ते बरमुडावाला पोरगा घ्या ना माग. ए बाळा चल ना माग. बरमुडा बरमुड्यात बैलांना शिंग घातल्यावर काय होईल? बरमुडा फाटला फाटू द्या, दुसरं फाटल्यावर शिवायचं कसं? डॉक्टर आता शिवत गिवत नसतो, स्टॅपलरच्या पिना मारत असतो. परत बसताना अडचण, झोपताना अडचण, उठताना अडचण, सगळी अडचणच.
अहो त्या डांबावरती बॅरिकेड उभं राहिले, त्याला खाली घ्या. अय पिवळा शर्ट बाळा ये ना खाली.
काय नाही, त्याला वर्ण बघायचंय नक्की कुठला बैल कसा पळतोय, त्याच्यावर त्याचा अभ्यास चालू आहे. कारण शाळा शिकून तरी कुठं नोकरी आहे, बैल घेतला तरी एका दिवसात लखपती होतोय, असा त्याचा अभ्यास चालू आहे. वर या ठिकाणी डांबावरती उभा राहा. अय बाळा, बाळाला जेव्हा पाय सटकल तवा कळल, एक पडेल आणि एक आड्याला पाय पडेल तवा कळल. तरी बाळ ते उभंच आहे. सांगा त्या बाळाला हलवान घ्या खाली.
अय पिवळा शर्ट खिशात हात.